नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
एरंडोली तालुका मिरज ते शिपूर या रस्त्यावर दुचाकीवरून येणाऱ्या दोघांचा भीषण अपघात, यामध्ये दोघे जागीच ठार. एरंडोली ते शिपूर या रस्त्यावर दुचाकीवरून येणाऱ्या दोघांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील प्रवास करणारे दोघेजण जागीच ठार झाले आहेत. संजय रघुनाथ कदम वयवर्ष 59 व इलाही हबीब इनामदार वयवर्ष 54, दोघे राहणार एरंडोली यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. शनिवारी रात्री 8:30 वाजता संजय रघुनाथ कदम आणि इलाही इनामदार हे दोघे मोटरसायकलवरून शिपूरकडून एरंडोलीकडे येत होते. यावेळी समोरून येणाऱ्या अज्ञात भरधाव वाहनाने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. हा अपघात झाल्यानंतर चालक वाहन घेऊन पसार झाला आहे. मिरज ग्रामीण पोलिसांना या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली होती. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर एरंडोली गावामध्ये शोककळा पसरली होती. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.